नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कथेच्या पुढच्या भागाला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर आत्तापर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल आणि कथा आवडत असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आजी, पियाने दरवाजातूनच आवाज दिला. नुकतीच ऑफिसला जाऊन आलेली ती. इंटरव्ह्यू तर दिला होता, सिलेक्टिव्ह झाली होती. पण आजोबा आजोबा तिला ऑफिसला जाऊन देतील का हा प्रश्न अजूनही अनुत्तरित होता. निदान तिच्यासाठी. ये ये, आलीस का नवऱ्याचं ऑफिस बघून? आजींनी मिश्किल हसतच विचारलं आणि आत बोलावून घेतलं. तशी तीसुद्धा गालातच हसली. काय सांगणार होती, नवऱ्याच्या ऑफिसमध्ये गेली होती पण नवऱ्याला भेटलीच नव्हती. ती त्याची ओळख सांगितली नव्हती. आज ऑफिसमध्ये गेल्याचं कुणालला समजलं की नाही हे सुद्धा तिला धड माहिती नव्हतं. काय झालं, काही बोलायचं होतं का तुला? तिची नजर ओळखून आजींनी तिला विचारलं. आजी, मी जॉबला जाणार तर आजोबा, म्हणजे आजोबा काही बोलणार नाहीत ना? काहीसं बिचकतच पियाने विचारलं. काय विचारावं ते तिला कळत नव्हतं. आजी गालातच हसत होत्या पण पियाची नजर मात्र खालीच होती. आता तुझा नवरा तुला कामावर पाठवत आहे तर आम्ही बिचारे काय बोलणार? आजी नाटकीपणानेच बोलल्या. तसं पियाने गोंधळून त्यांच्याकडे बघितलं. ते म्हणतात ना, मिया बीवी राजी तो क्या करे दादाजी. आजींचा परत नाटकी स्वर लागला होता. पिया अजूनही गोंधळून त्यांच्याकडे पाहू लागलेली होती. कुणाल बघेल काय ते, तू कशाला उगाचच टेन्शन घेतेस? त्याने सांगितलं आहे ना जॉबला ये
तर जा. आजी डोळे मिचकावतच बोलल्या. पण आजोबा? पियाने परत विचारलं. तो बघून घेईन. आजींनी सरळ हात वरच करून सगळं कुणालवर सोपवून दिलं होतं. आजींचं असं बोलण्यामुळे पियाला आता काही बोलायचा चान्सच मिळालेला नव्हता. तिने फक्त मान हलवली होती. थोडंफार बोलून ती तिच्या रूममध्ये गेली. ए माठ, कुठे होतीस? पियाने फोनवरच चिडून विचारलं. ए दी, मी माठ नाही समजलीस? तूच माठ आहेस. काया ऐकून घेणार नव्हतीच बरं. आजींसोबत बोलून झाल्यावर पियाने कायाला फोन केलेला होता. दिवसभरात काय घडलं, कशा पद्धतीने ऑफिस आहे हे सर्व काही तिला सांगायचं होतं आणि सांगेल तरी कोणाशी, म्हणूनच आपल्या बहिणीला फोन करणं तिने योग्य समजलं. आईला नाव सांगतेस, सांग ऑफिसचं सांगायला. तू मला माठ बोललीस, असं मोठ्या बहिणीला माठ बोलतात का? तिला माझं नाव माहिती आहे. तोंड वाकडं करतच काया पुटपुटली. ए ते सोड, आज मी कुठे गेलेली माहिती आहे का तुला? पियाने एक्साइट होतच विचारले. चंद्रावर. तितक्याच एक्साइटमेंटमध्ये कायाचं उत्तर आलं. तू हड जा आता, सांगणारच नाही. पिया चिडतच बोलली. सॉरी सॉरी, ते कॉलेजमध्ये आहे म्हणून थोडा कॉलेज इफेक्ट. काया दाताखाली जीभ घेतच बोलली. तुझा कॉलेज इफेक्ट मी नंतर काढते, आधी ऐक मी आज कुठे गेले होते. तेव्हा ती म्हणते कुठे? आता कायाने सुद्धा थोडी एक्साइटमेंटमध्येच दाखवली होती उत्तर जाणून घेण्यासाठी. आज मी मोहितेंच्या ऑफिसमध्ये गेले होते. पियाने सांगितलं. इतकंच ना, त्यात काय? ए काय, तू मोहितेंच्या ऑफिसमध्ये गेली होतीस का? कधी आणि तू तिकडे कशाला गेली होतीस? आधी तर तिला लक्षात आलंच नव्हतं, म्हणून तर ती म्हणले तू मोहितेंच्या ऑफिसमध्ये गेली होती म्हणून.
पण नंतर लक्षात आलं तेव्हा मात्र ती खूपच जोरामध्ये किंचाळली होती. मी मंडेपासून तिकडे जॉबला जाणार आहे, पियाने सांगून टाकलं. दी, त्यांच्याकडे इतका स्टाफ कमी आहे का जे तुला लादी पुसायला बोलवलेलं आहे? कायाने मात्र आता तिला चिडवलं होतं. ती जागा अजून रिकामी आहे. तुझं नाव सुचवलं होतं त्यांना मी, पण तू लादी पुसण्याच्या कामालाही नाही असं बोलले ते, पियाने हसतच सांगितलं. राहू दे हं दी, ते सोड. कसं आहे गं ऑफिस ते सांग, कायाने पुन्हा विचारलं. तसं पियाने संपूर्ण ऑफिस कसं दिसतं ते डिटेल्समध्ये सांगायला सुरुवात केली. सॉलिडच आहे गं दीदी, मला पण यायचंय एकदा. सांग ना तुझ्या त्या काळ्याला, कायाने लाडीगोडी लावतच सांगितलं. काया, पिया तिला ओरडली. सॉरी सॉरी, सांग ना तुझ्या त्या कुणाल सरना. काया कुणालच्या नावावर जोर देतच बोलली. तो ऑफिसला आहे, पिकनिक स्पॉट नाहीये. माहिती आहे, आली मोठी पिकनिक स्पॉटवाली. ए दी, आता तू कुणाल मोहितेंच्या ऑफिसमध्ये जॉईन झालीस ना? आता तू कुणाल मोहितेंच्या ऑफिसमध्ये जॉईन झालीस ना म्हणून असं बोलतीयस. म्हणजे आता ते स्टोरीजमध्ये दाखवतात ना तसं तू त्यांची PA होणार आणि मग हळूहळू तुमचं इश्क मोहब्बत प्यार की बातें बेकरार की बातें चालू होईल ना? मग तो तुझा देवदास आणि तू त्याची पारो. हाय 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 हाय, दोनो मर जाओ. काया इथे नाटकी करतच बोलत होती. कानात कॉड टाकलेली, एक हात कपाळावर उलटा आणि एक हात उगाच मागे गेलेला. कॉलेज गेटच्या बाजूला असलेल्या कट्ट्यावर बसून मस्त पाय हलवतच बोलत होती. तर रस्त्याच्या पलीकडे उभ्या असलेल्या एका कारमधून कोणीतरी तिची ती नाटके बघून नकारार्थी मान हलवली होती. कायाचं बोलणं ऐकून पियाने तिला इमॅजिन केलं आणि ती सुद्धा इथे डोक्यावर हात मारूनच तिचं बोलणं ऐकू लागलेली होती आणि गालातच हसतसुद्धा होती. ओय नौटंकी, तसलं काही चालणार होणार नाही किंवा चालणार नाही. मी तिकडे त्यांची PA होणार नाही तर मी दुसऱ्या डिपार्टमेंटमध्ये आहे. इतकंच नाही तर त्याला मी ओळखते हे सुद्धा सांगायचं नाही तिकडे. पियाने तोंड वाकडं करतच सर्व काही सांगितलं होतं. म्हणजे तू तिकडे मिसेस मोहिते म्हणून काम नाही करत? कायाचे डोळे आता मोठे झालेले. नाही. सॉलिड, मस्तच, मजाच आहे मग तर. काया फुल एक्साइटमेंट मोडवरच तिचं ऐकू लागलेली होती. झालं, इथे मला टेन्शन आलं आहे आणि तुला मजा येते. कितीही चिडवाचिडवी झाली तरी बहिणीसोबत बोलल्याशिवाय समाधान नाहीच ना. टेन्शन कशाला घेतेस तू, मैं हूं ना. इकडे मात्र कायाने तिची कॉलर ताठ केलेली. तू इकडे येणार आहेस का? पियाने चिडूनच विचारलं. अरे तू या कायाची बहीण आहेस, तुला कोण काय बोलेल? काया ॲटिट्यूडमध्येच बोलली. तसं पियाने डोळे गोलच फिरवले होते. आणखी एक, मी पुढे इंटेरियरचं शिकणार आहे आणि इंग्लिश स्पीकिंगसुद्धा. शेवटचं सांगताना पियाने डोळे फिरवले. वाव दी, मस्तच. पण तू फुल बिझी होणार ना मग? काया बोलली. हं. ए दी, माझ्या कॉलेजची फी भरलेली आहे आत्ता. थोडा वेळ बोलल्यावर काया सिरियस होतच बोलली.
त्यात काय? पप्पांनी पैसे. नाही दी, पप्पांनी मला आज सकाळी फी दिलेली म्हणून मी भरायला गेले तर ती आधीच पेड दाखवत होती. मी विचारलं कोणी पे केलं म्हणून, पण नाव नाही सांगितलं. कायाने अगदीच सिरियस होत सांगितलं. असं कसं? कोणी भरली असेल? तू नीट तुझे डिटेल्स दिलेले का? नाहीतर सेम नावाचं दुसरं कोणीतरी असेल आणि तुझाच गोंधळ व्हायचा पुन्हा. एकदा व्यवस्थित चौकशी कर. पिया अगदी सिरियस होतच तिला सांगत होती. गोष्ट तशी साधीच होती, पण तरीही असं अचानक कोणी नाव न सांगता मदत करणे म्हणजे एखाद्या साध्या घरात असलेल्या मुलीला काळजी वाटण्यासारखंच होतं. स्कॉलरशिपमुळे तिची फी कमी होत होती, पण तरीही जी काही फी होती ती भरावीच लागत होती किंवा द्यावी लागत होती. ती तरी कोणी का द्यावी हे तिला समजत नव्हतं. नाही गं दी, माझेच डिटेल्स दिले आहेत, डबल चेक करायला लावलं मी. कायाने सगळी चौकशी करून मगच पियाला सांगायला सुरुवात केली होती. पप्पांना सांगितलंस का तू हे? पियाने विचारलं. नाही, आता घरी जाऊन सांगेन मी. ए दी, तुझ्या त्या काळ्याने म्हणजे कुणाल सरांनी तर नसेल ना गं भरली? काळ्या बोलल्यावर दाताखाली आलेली जीभ सावरतच परत तिने कुणाल सर यावर जोर देऊन बोलायला सुरुवात केली होती. तो सडू कशाला भरेल? पिया काहीशी विचार करतच बोलली. मागे माझ्या बॉडीगार्ड ठेवला होता त्यामुळे विचारलं. आणि कायासुद्धा आता शांतपणे बोलू लागलेली होती. हेच खरंच खूप जास्त सिरियस मॅटर आहे असं पियाला वाटू लागलं होतं. बघ, तुला काही समजलं तर वाटल्यास उद्या पुन्हा एकदा जाऊन चेक कर, जर काही सिस्टम एरर असेल तर. पियाने पुन्हा सांगितलं. कायाला पटलं नसलं तरी ती हो बोलली होती. थोडा वेळ बोलून तिने फोन ठेवून सुद्धा दिला होता. वहिनी, कसं वाटलं ऑफिस? डायनिंग टेबलवर बसून कार्तिकनं पियाला विचारलं होतं. मस्त आहे, एकदमच छान. पियाने मात्र हसूनच उत्तर दिलं, कारण तिला ते ऑफिस पाहून खूपच आनंद झाला होता. एवढं मोठं ऑफिस, एवढा सारा मोठा बिझनेस, एवढे मोठे डिपार्टमेंट इथे कुणाल हँडल करतो याचं तिला कुतूहल आणि कौतुक वाटलं होतं. वहिनी, आता तू आणि दादा एकत्र काम करणार, मजाच आहे मग. स्नेहा आणि केतनने चिडवण्याचा सूर लावलेलाच. स्नेहा सुकन्याताई म्हणजेच कुणालची मॉम ने डोळे वटारूनच गप्प केलं तर नयननेच मात्र तोंड वाकडं केलं. मग मला इथे थांबायला लावलंस, मस्त पार्टीला गेले असते तर यांची बिनकामाची बकवास ऐकावी लागलेली नाही. हळू आवाजात नयनने तिच्या मॉमच्या कानात कुजबूज करत सांगितलं. तसं तिच्या मॉमने डोळे वटारूनच तिला गप्प केलं. सुकन्याताई ओरडल्या तसं सर्वजण गप्प जेवायला लागले होते. मध्येच चिडवायला लागले की पुन्हा कोणी ना कोणी ओरडतच होतं, त्यामुळे गप्प बसायला लागत होतं. ए, जेवून झालं की टेरेसवर आईस्क्रीम पार्टी. जेवण झालं तसं प्रथमेशने सांगितलं. अजिबातच नाही, सध्या खूपच जास्त थंडी वाढली आहे, त्यामुळे गप्प झोपायचं आहे. सिद्धी काकी ओरडल्या होत्या. मॉम प्लीज, आईस्क्रीम खायला थंडीतच मजा येते बघ. माधवी मात्र क्यूट फेस करतच बोलली होती. माधवी, अजिबातच नाही, एक्झाम आहेत आत्ता. सिद्धी काकी ओरडल्या. ए, तुमचं काय ते ठरव ते बघा. प्रथमेश, मला माझी नेहमीची मलाई कुल्फी पाहिजे. आजी मध्येच बोलल्या होत्या.
तसं सिद्धीने डोक्याला हातच लावला तर बाकीच्या मुलांनी हुर्रे केलं. आईस्क्रीम पार्टी आता होणारच होती हे मात्र तेवढंच खरं होतं. किती हसता खेळता परिवार आहे ना प्रेक्षकांनो. पण आपल्या कुणाल आणि पियाची जोडी कशी आहे, त्यांची गाडी कुठंपर्यंत जाऊन पोहोचते हे खूपच पाहणं रंजक असणार आहे. प्रथमेश कुणाल दादाची मीटिंग संपली असेल का? त्यालाही आईस्क्रीम पार्टीला बोलावलं असतं. रिद्धी आजींकडे बघूनच बोलली आणि परत त्यांच्या पार्टीला ब्रेकच लागला. खूप सारा वाद घालून आजी आईस्क्रीम पार्टीला येणार नाही हे ठरलं होतं, पण बाकीचे मात्र पार्टी करणार होतेच. पण फक्त थोडा वेळ, कारण उद्या बाकीच्यांना ऑफिस होतंच. नयन, तुझं केवळ पार्टी चालू असतं, त्यापेक्षा थोडंसं कुणालवर सुद्धा तू लक्ष दे. त्या भिकारड्या मुलीला लवकरच हाकलून तुला मोहित्यांची सून बनायचं आहे. जेवून झाल्यावर नयनच्या मॉम तिला ऑर्डर देत होत्या, पण तिने मात्र तोंड वाकडं करूनच तिकडून काढता पाय घेतलेला. ही मुलगी स्वतःचंच नुकसान करून घेणार आहे. आता मलाच काहीतरी करायला पाहिजे. जाणाऱ्या नयनकडे बघून तिच्या मॉमनी एक सुस्कारा सोडलेला होता. पार्टीतला विषय फिक्स होता. बुधवारची ऑफिस पार्टी आणि त्यात होणारी सर्व काही मजा. सोबतच पुढच्या विकेंडला फिरायला जाण्याची प्लॅनिंगसुद्धा होती. तेवढ्यातच 31 डिसेंबरची पार्टी. पण 31 डिसेंबरच्या आधीच न्यू इयर सेलिब्रेशन घरीच असतं, त्यामुळे मुलांची पार्टी ही घरीच आधीच होणार होती. त्यांचं प्लॅनिंग ठरलेलं होतं. मानव आणि माधवीसुद्धा येणार होते. म्हणूनच लोकेशन जवळचं तरी फक्त भावंड फिरणार म्हणून एक्साइटमेंट जास्त होती. पियाला मात्र हे सगळं नवीनच होतं. त्यातसुद्धा ती जाणार की नाही हा गोंधळ मात्र तिच्या मनामध्ये चालूच होता. परमिशन कोण देईल आणि मला तिथे गेल्यावर बाकीचे कोणी टोचून तर बोलणार नाही ना, हे सगळं काही तिच्या मनामध्ये येत होतं. तेवढ्यातच तिला, वहिनी तू पण येणार आहेस ना, तर आपण तुझ्यासाठी मस्त शॉपिंग करू काहीतरी, स्नेहा बोलली होती आणि तिने पियाच्या मनातलं ओळखलं होतं. आणि पिया कसनुसं हसली. गेल्या महिन्याभरात जेवढी शॉपिंग तिने केली होती तेवढी गेल्या 3 वर्षाभरात कशी केल्याचंही तिला आठवत नव्हतं. विंडो शॉपिंग मात्र ती रोजच करत होती, त्यामुळे मनातच खर्चाचा हिशोब मांडून झालेला, ज्यात बाकी शून्य नव्हताच. मायनसमध्ये गेलेली ती. शॉपिंगला गेल्यावर ताराच सर्व पे करत होती, ताराच करायची, त्यामुळे तिला द्यावं काहीच लागत नव्हतं. तरी भीती होतीच, उद्या जर पैसे मागितले तर मी कसे देणार होते. औंढा गिळतच तिने सर्वांचा निरोप घेतला. बाकीचे बसले होते, ती मात्र आज लवकरच झोपायला निघून गेलेली. काम लवकर आटपून घरी यायचं होतं. त्याला पण उशीर झालाच यायला. नेहमीपेक्षा थोडासा जास्तच उशीर झालेला आज. त्यामुळे डिनरसुद्धा बाहेरच करून आलेला तो. रूममध्ये येताच नजर पूर्ण रूममध्ये फिरली आणि दुपारपासून कामाच्या व्यापात शांत झालेला राग परत एकदा उफाळून वरती आला. कारण त्याला पियाबद्दल किंवा ह्या लग्नाबद्दल सत्य बरंच समजलं होतं. रागातच एक दीर्घ श्वास घेत तो बाहेर बाल्कनीत गेला आणि पहिली नजर गेली असेल ते त्याच नेहमीच्या सोफ्यावर. पण तिकडे ती आज नव्हती. सोफ्यावर नाही मग कुठे झोपली असेल? कुणालने स्वतःलाच एक प्रश्न विचारला. ऑफिसमधून आल्यावर त्याच्याही नकळतपणे त्याची पावले, त्याची नजर पूर्ण रूमवर फिरायची आणि सकाळीच तर त्याने तिला आतमध्ये झोपायला सुद्धा तरीही ती बाल्कनीमध्ये झोपलेली म्हणून त्याला रागच आलेला होता. आणि आपसुकच त्याची पावलं बाल्कनीमध्ये विसावली गेली. तिकडे असलेल्या सोफ्यावर सुद्धा ती तिथे दिसली नाही. त्यामुळे आता त्याची नजर पुन्हा पूर्ण बाल्कनीत फिरली होती. कधीही न दिसणाऱ्या आठ्या त्याच्या कपाळावरती आता पडल्या होत्या, ज्या रब करतच तो थोडासा पुढे गेला. पुस्तकं मांडीवर घेऊन झोपाळ्यावरच झोपली होती ती. तशीच पाय वर कुशीत घेऊन पुस्तकं पोटाजवळ ठेवलेलं होतं. वाढत्या थंडीचा अंमल म्हणून पायाभोवती हात गुंफून स्वतःच्याच मिठीत स्वतःला कैद केलेलं होतं तिनं. बावळटच आहे. स्वतःशीच तो पुटपुटत घड्याळ चेक केला. 12:30 वाजून गेलेलेत. तो तिकडे तिला झोपून देणारच नव्हताच. तिला उचलून बेडवर नीट झोपवायला तो थोडीच तिच्यावर प्रेम करत होता की त्याला तिची काळजी वाटत होती. तो तर तिला फक्त आणि फक्त त्रासच देणार होता. भूत कुठलं. झोपाळ्याच्या मागच्या बाजूने जात तो तिच्या कानाजवळच जोरात ओरडला आणि नेहमीप्रमाणेच गोंधळून ती धडपडतच उठली. दोन क्षण तिला काय झालं ते समजलंच नाही. पण पुढच्या क्षणाला त्याला आत जाताना तिने पाहिलं आणि काय झालं असेल ते मात्र तिच्या चांगल्याच लक्षात आलं होतं. रागातच ती आत नसती गेली तरच नवल. रोज मला घाबरवायलाच पाहिजे का? पियाने आत येतच विचारलं. I told you. तो बोलतच होता की तिने त्याला अडवलं. तुम्ही मला बाहेर सोफ्यावर झोपायला मनाई केली आहे. झोपाळ्यात झोपायला नाही, समजलं? सकाळी सांगितलेलं आठवण करून देतच ती त्याला म्हणाली होती आणि सांगत होती. तो मात्र आता काहीच न बोलता कपाटातून टॉवेल घेत होता. तुम्ही मला असं त्रास देऊ शकत नाही. परत मला जर असं उठवलंत ना तर बघा. पिया मात्र बोट दाखवूनच बोलली. काय करणार आहेस तू? तिच्या अगदीच समोर जात त्याने विचारलं. आणि तिचं ततमम झालेलं होतं. आता मी. ती गोंधळली होती. काय सांगावं ते पियाला सुचत नव्हतं. तूच काय करणार आहेस तूच सांग ना? त्याने तिच्यावर नजर रोखतच विचारलं. पुन्हा एकदा ततमम झालं. मी ना मी इथे बेडवरच झोपेन. तिने अडखळतच समोरच दिसणाऱ्या बेडकडे बघून जे सुचलं ते पटकन सांगून टाकलं. Do you want to sleep with me? त्याने एक भुवई उंचावतच अगदी शांतपणे पण जरब आवाजात असलेल्या विचारलं होतं. त्याच्या प्रश्नावर ती मात्र अजूनच गोंधळली. आता काय बोलून गेले हे आता कुठे तिच्या लक्षात आलं. मगाशी तिने हा विचारसुद्धा केलेला नव्हता. अजिबात नाही. काहीशी गोंधळूनच पुन्हा ती चिडून तिने सांगितलं. गुड. इतकंच बोलून तो मागे वळला. आता मला उठवायला येऊ नका. ती पुन्हा बाल्कनीत झोपायला जात होती. तिकडे नाही हां झोपायचं. त्याने तिच्याकडे न बघताच सांगितलं. तिच्याकडे आणि पाठ केली असली तरी तो तिकडेच थांबून टाइमपास करू लागला होता. खरं तर त्याला तिकडे तिला झोपूच द्यायचं नव्हतं.
त्याला तिला खूप सारे प्रश्न विचारायचे होते, सत्य जाणून घ्यायचं होतं, म्हणून तो तसं करत होता. मग कुठे झोपू आता? बाकी ती काकुळतीला आलेली. पण तिच्या प्रश्नावर त्याने खांदे उडवले म्हणून तिला राग आलेला. काळ्या रागातच तिच्याही नकळत तिच्या तोंडून निघूनच गेलं. तसं तिने लगेच तोंडावर दोन्ही हात दाबून घेतले. डोळे तर घट्ट मोठे झालेलेच आणि मनात प्रार्थना चालू करायच्या तयारीतच होती की what? What do you say? त्याने झटक्यात तिच्या जवळ जात विचारलं. त्याने तर तिला देवाजवळ प्रार्थना करण्याचा पण वेळ दिला नव्हता. तोंडावर हात दाबूनच तिने मात्र जोरातच नकारार्थी मान हलवली होती. तिने इतक्या जोरात मान हलवली की आधीच विस्कटलेले ते तिचे केस पूर्ण तिच्या चेहऱ्यावर आलेले. You say something. एक श्वास घेऊनच सोडत तो बोलला. तो अजूनही तिच्या डोळ्यात बघतच तिला विचारत होता. त्याचं पूर्ण लक्ष मात्र तिच्या चेहऱ्यावर होतं. खूपच गोंधळलेली होती ती. क्यूट दिसत होती इतकी की तिचे केस मागे करण्याचा मोह मात्र त्याला होत होता. पण तो थोडीच करणार होता तसं. आता कुठे जावं हा गोंधळ तिच्या मनात चालूच होता आणि आता पुढे तो काय करेल हे सुद्धा तिला आता समजत नव्हतं किंवा कल्पनेत सुद्धा सुचत नव्हतं. तुम्ही कायाची फी भरली? उगाच काहीतरी सुचलं म्हणून तिने मनातच देवाला हात जोडले होते. व्हॉट? विषय असा 360 डिग्रीने चेंज केल्याचं बघून त्याने मात्र गोंधळूनच विचारलं. अजूनही तिच्या चेहऱ्यावर केस तसेच होते, जे आता कुठे तिने मागे केले होते. ते काया सांगत होती तिची फी कोणीतरी भरली म्हणून. म्हणून विचारलं तुम्हाला. तोंडावरचा हात काढूनच तिला आता मोकळा श्वास घ्यायचा होता. पण तो तिच्या इतक्या जवळ उभा होता की तिला श्वास घेणंसुद्धा कठीण जात होतं आणि ते जमलंसुद्धा नव्हतं. नाही, त्याने सांगितलं आणि तो तसाच निघूनसुद्धा गेला. हुश, वाचले बाबा. तो जाताच परत तिने मोठ्याने बोलून माती खाल्लीच होती. सोबत पण एक दीर्घ श्वास घेऊनच सोडला होता. ती अजून काय बोलली होती हे तिला लक्षात आलंच नव्हतं. वेट, मी 2 मिनिटात आलोच. आणि बाथरूमच्या दरवाजातूनच पुन्हा जरब असलेला आवाज तिच्या तो कानावर पडला होता. तसं तिचा पुन्हा श्वास परत घशात अडकल्यासारखं झालं होतं. आता कुठे तिला समजलं होतं की ती पुन्हा एकदा काय बोलून गेली ते. प्रेक्षकांनो, कशी वाटती कथा? मस्त ना? चला मग छान छान कमेंटद्वारे अभिप्राय करून चॅनलला सबस्क्राईब करून तुम्ही या कथेचा आनंद घेऊ शकता, कथा एन्जॉय करू शकता. धन्यवाद.